नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. होळीचे धार्मिक महत्त्व खूप मोठे असून वाईटावर चांगल्या विचारांचा विजय म्हणून हा सण साजरा केला जातो. पंचांगानुसार होळी दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला साजरी केली जाते. फक्त भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. होळी हा सण प्रामुख्याने दोन दिवस साजरा केला जातो. यात पहिल्या दिवशी होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरी केली जाते. दोन हजार चोवीसमध्ये होळी कधी आहे आपण याचीच माहिती थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. पंचांगानुसार या वर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी होळी म्हणजेच होलिका दहन केले जाणार आहे. या दिवशी होळी दहनाचा शुभमुहूर्त चोवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन साजरे केले जाईल. होलिका दहनाच्या दिवशी होलिकाची पूजा केली जाते आणि ही पूजा घरातील महिला करतात. या दिवशी स्त्रिया सकाळी लवकर उठतात, अंघोळ करतात, स्वच्छ कपडे घालतात आणि नंतर घरातील पूजा करतात. त्यानंतर संध्याकाळी होळीच्या पूजेची तयारी केली जाते. या दिवशी मंदिराजवळ लाकडांपासून किंवा आपल्या घराच्या बाहेर लाकडा लाकडांपासून आणि शेणाच्या गौरीपासून होलिका बनवली जाते आणि स्त्रिया तिच्याभोवती प्रदक्षिणा घालतात. तेथे हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, नारळ अर्पण करतात, नैवेद्य अर्पण करतात आणि या दिवशी होलिका दहन केले जाते. आपल्या चॅनलवर विविध मराठी सणांची माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच मी जेव्हा पण माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.